सर्वांना नमस्कार. Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, पायाभूत चाचणी 2025 जी ऑगस्ट 2025 मध्ये होत आहे, या चाचणीमध्ये यावर्षी वर्ग दुसरी ते आठवी या वर्गांचा समावेश असून यावर्षी नववीचा वर्ग या चाचणीमधून वगळण्यात आलेला आहे. केवळ पायाभूत चाचणीतूनच नव्हे तर संकलित 1 आणि संकलित 2 या चाचण्या देखील नववीसाठी असणार नाही यावर्षी, तर दुसरी ते आठवीसाठी ही चाचणी होणार असून या चाचणीचं दिननिहाय विषयनिहाय वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण प्रत्यक्षात बघूया की पायाभूत चाचणीचं वेळापत्रक नेमकं कोणतं आहे. तर बघा मित्रांनो, 6 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट या कालावधीमध्ये पायाभूत चाचणी होत आहे. या शिवाय ज्या 3 चाचण्या आहेत वर्षभराच्या, आपण त्या यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये देखील बघितलेलं आहे की पायाभूत चाचणी 6 ते 8 ऑगस्ट, संकलित मूल्यमापन चाचणी 1 ही सत्र 1ची चाचणी असून ही ऑक्टोबर 25 ते नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात होईल किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात, आणि संकलित मूल्यमापन चाचणी 2 जी सत्र 2 मध्ये होती ती माहे एप्रिल 26 मध्ये म्हटलेलं आहे. या दोन्ही विषयी आपल्याला सविस्तर पत्र येईल. आपण वेळापत्रक बघूया पायाभूत चाचणीचं. पायाभूत चाचणीच्या वेळापत्रकामध्ये काय म्हटलंय बघा, प्रथम भाषा सर्व माध्यम दिनांक 6 ऑगस्ट 2025ला. बघा, दुसरी लेखी आणि तोंडी मिळून 60 मिनिटं वेळ आहे आणि लेखी 20 मार्क तर तोंडी 10 मार्क असे 30 गुणाची चाचणी आहे. त्यानंतर तिसरी व चौथीसाठी लेखी आणि तोंडी मिळून 90 मिनिटाचा वेळ आहे मित्रांनो, आणि 30 गुण लेखीला तर 10 गुण तोंडीला आहे, अशी एकूण 40 गुणांची ही चाचणी आहे. पाचवी सहावीसाठी लेखी आणि तोंडी मिळून 90 मिनिटे वेळ असून 40 लेखी तर 10 तोंडी असं 50 गुण याला आहे. तर सातवी आणि आठवीला लेखी व तोंडी मिळून 120 मिनिटाचा वेळ आहे, म्हणजे 2 तासाचा वेळ आहे मित्रांनो. आणि या 2 तासाच्या वेळामध्ये जे आपल्याला 50 मार्काचं लेखी आणि 10 मार्काचं तोंडी असं एकूण 60 मार्कांचं हे मूल्यमापन करायचं आहे. ओके, 6 ऑगस्टला. आता गणिताचा पेपर आहे 7 ऑगस्टला. गणिताचा पेपर 7 ऑगस्टला. तर दुसरी तिसरी त्याचप्रमाणे गुण आहे 30 अधिक म्हणजे 30 गुण आहे, त्याची विभागणी 20 अधिक 10 आहे. तर तिसरी आणि चौथीला 90 मिनिटं वेळ आणि 30 अधिक 10 बरोबर 40 गुण. पाचवी सहावी 90 मिनिटं वेळ, 40 अधिक 10 गुण 50 गुण. आणि सातवी आठवीला 2 तासाचा वेळ आहे आणि 50 लेखी 10 तोंडी अशी 60 गुण विभागणी आहे. त्यानंतर 8 ऑगस्टला इंग्रजीचा पेपर आहे, तृतीय भाषा इंग्रजी सर्व माध्यमांसाठी, वरचे पण सर्व माध्यमांसाठी होत्या. त्यानंतर दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी आणि सातवी, आठवी हे मूल्यमापन त्याच पद्धतीनं आहे. 60 मिनटं दुसरीसाठी वेळ आणि 20 अधिक 10, त्यानंतर 90 मिनटं 30 अधिक 10 गुण विभागणी. त्यानंतर पाचवी सहावीला 90च मिनटं 40 अधिक 10 अशी 50 मार्काची विभागणी आणि सातवी आठवीला लेखी व तोंडी मिळून 2 तासाचा वेळ म्हणजे 120 मिनिटाचा वेळ आणि 50 अधिक 10 60 गुण मार्का 60 गुण एकूण इथं होतात. तर इथं एक महत्त्वाची सूचना दिलेली, ही सूचना सगळ्यांनी काळजीपूर्वक बघा. म्हणजे यांनी आपल्याला काय दिलेलं आहे, वेळ दिलेला आहे. प्रत्येक याला आपण प्रत्येक पेपर दिवशी बघितलं 60 मिनिटाचा वेळ, 90 मिनिटाचा, पण अगदी परफेक्ट टाईम नाही दिला. 60 मिनिटं म्हणजे 11 ते 12च, 1.5 मिनटं म्हणजे 11 ते 12:30च किंवा 2 मिनटं म्हणजे 11 ते 1 असा वेळ दिला आहे का? नाही. तर त्यांनी काय म्हटलंय खाली बघा, शालेय वेळापत्रकानुसार सकाळ दुपार सत्रनुसार उपरोक्त आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहेत. तसेच प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम, इंग्रजी सर्व माध्यम या विषयाची तोंडी परीक्षा ही त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. विद्यार्थी संख्या जर जास्त असेल तर मात्र दुसऱ्या दिवशी उपलब्ध वेळेनुसार घेण्यात यावी. ही लवचिकता वर्ग शिक्षकांना देण्यात आलेली आहे. मात्र एक विषय दुसरा असा पण आहे की तालुका स्तरावरून, जिल्हा स्तरावरून आणि राज्य स्तरावरून या चाचण्यांच्या व्हिजिटसाठी वेळ देण्यात आलेला आहे. म्हणून आपल्याला कदाचित तालुका स्तरावरून आपल्याला वेळ देण्यात येईल की तालुक्याला माहीत असतं गट शिक्षण अधिकाऱ्यांना की आपल्या तालुक्यामध्ये किती शाळा सकाळ सकाळच्या सत्रात आहे आणि किती शाळा दुपारच्या सत्रात आहे. तर त्यानुसार गट शिक्षण अधिकारी आपल्याला जे वेळेचं जर दिलं नियोजन तर ते आपल्याला पाळणं बंधनकारक राहील. मित्रांनो, या पद्धतीनं हे वेळापत्रक आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.